नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी या तेजस्वी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण पौष्टिक अशी Dalkhichdi बनवणार आहे. अगदी झटपट आणि कमी वेळात ही बनते. ती कशी करायची, चला तर आपण तयारीला लागू. तुम्ही बघू शकता किती झटपट अशी एकदम कमी वेळात आपली Dalkhichdi बनवून झालेली आहे. ही मूग डाळ आणि तूर डाळीची Dalkhichdi आहे. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे आणि ह्या जी डाळ घेणार आहेत त्या पण धुवायच्या आहेत. त्याच्यात मी एक वाटी मूग डाळ टाकलेली आहे, एक मोठी वाटी तांदूळ आणि एक छोटी वाटी मूग डाळ टाकली आहे. त्यानंतर जेवढी मूग डाळ होती त्याच्यापेक्षा थोडी कमी प्रमाण ठेवून तूर डाळ पण टाकलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. डाळींना थोडंसं पॉलिश केलेली असते, त्याच्यामुळे डाळीला व्यवस्थित असं धुवावं लागतं. आता डाळ धुतली आहे, अजून एकदा आपल्याला डाळ धुवायची आहे. आता डाळ धुवून कोरडी केलेली आहे. चला आपण आता पुढची तयारी करू. आता आपल्याला हिरवीगार अशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. कोथिंबीर बारीक अशी आपण कट करून घेऊया. कोथिंबीर कट केल्यानंतर आपल्याला एक ठोंबा घ्यायचा आहे आणि मी लसला लसणाच्या कुड्या, एक लसणाचा गड्डी होती ती लसूण मी सोलून घेतला होता आणि आपल्याला बारीक असा ठोंब्यामध्ये लसूण चिचून घ्यायचा आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा, त्याच्याने जास्त चांगली चव येते. आता लसूण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. लसूण चिचून झालेला आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये तूप टाकलं आहे. इथे तुम्ही तेल पण टाकू शकता आणि साजूक तूप पण गाई म्हशीचं चालू शकतं. आता आपल्याला कुकर गरम झाला की आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी एक चमचा, छोटा चमचा मोहरी टाकायची आहे. त्यानंतर छोटी चमची जिरे टाकायची आहे.
त्यानंतर आपण ठोंब्यामध्ये चेचलेला लसूण होता तो आपण यामध्ये टाकला आहे. नंतर मी हळद टाकली आहे. तेल जास्त गरम झालं तर त्याच्यामुळे मी गॅस थोडासा कमी ठेवून नंतर बंद केला आहे आणि नंतर उलथन्याने आपल्याला ही फोडणी व्यवस्थित हलवायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मी हिंग टाकला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित अशी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलं होतं त्याच्यामध्ये मूग डाळ, तूर डाळ टाकली होती, ते तांदूळ, मूग डाळ, तूर डाळ हे सर्व एकत्र आपल्याला कुकरला टाकायचं आहे आणि नंतर वरून अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. खिचडी करताना पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, कोरडं झालं तर त्याची चव लागत नाही. थोडासा वरून मी हिंग टाकला आहे. आता मी गॅस चालू करते. फोडणीच्या वेळेस जास्त तेल तापलं होतं त्याच्यामुळे मी गॅस बंद करून फोडणी दिली होती. आता मी गॅस पुन्हा फास्ट केलेला आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण कुकरला झाकण लावायचं नाही. त्यानंतर मी मोठं मीठ एक चमचा टाकलेला आहे. आता आपल्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. लहान मुलं खूप आवडीनं Dalkhichdi खातात. वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला उकळी येईपर्यंत कुकर तसाच चालू ठेवायचा आहे. कोथिंबीर पण जास्त टाकायची, त्याच्यामुळे जास्त Dalkhichdi खमंग होते. आता उलथन्याने आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं तर एका ठिकाणी घट्ट होत नाही. तूप थोडंसं फोडणीला जास्त घालायचं. तूप लहान मुलांसाठी तूप हे चांगलं असतं. थोडंसं पाणी पण मी टाकलं आहे कारण भाताची क्वांटिटी थोडीशी जास्त होती. आपल्याला जे आपण तांदूळ डाळ घेतली होती त्याच्यापेक्षा चार बोटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आता उकळी आली आहे. उकळी आली की अजून एकदा हलवून घ्यायचं आहे उलथन्यानी. एक दोन मिनटं थांबायचं आहे आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं झाकण आपल्याला लावायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहेत. आणि दोन शिट्ट्या झाले की आपलं Dalkhichdi तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि खमंग अशी Dalkhichdi बनवून तयार आहे. आमची पी आमची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमची रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.